हाय एव्हरीवन, मी Shweta life of mom या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. सो आजचा ब्लॉग असा असणार आहे की आमच्या कळवणमध्ये खूप छान छान गणपती बसलेले आहेत आणि गणपतीच्या समोर खूप छान छान देखावे पण आहेत आणि त्याचबरोबर आमच्या इथे ना मेळा पण भरतो, म्हणजे ज्याला आपण जत्रा बोलतो, तर तो पण भरलेला आहे. तर आपण तिथे पण जाणार आहोत आणि तिथे काय काय आहे, राटपाळणे वगैरे असतील तर त्याच्यामध्ये पण आपण बसू. सो आमच्या कळवणमध्ये कसा गणपतीचा देखावा असतो आणि आमच्या कळवणमध्ये कसे गणपती बसतात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. सो तुम्ही कंटिन्यू माझ्यासोबत राहा. आणि हा पहा पिल्लू, याला कपडे वगैरे घालायचे आहेत. सो आम्ही असे रेडी झालेलो आहोत आता. मस्त असं पिंक कलरचा ड्रेस घातला आहे आणि त्याच्या पप्पाने पण पिंक कलरचाच ड्रेस घातला आहे. ते पूर्ण रेडी झाल्यानंतर मी दाखवतेच. फिरायला जाण्याआधी पिल्लूला आम्हाला रेग्युलर चेकअपसाठी हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. सो आम्ही रेग्युलर त्याचं चेकअप वगैरे केलं. सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत, त्याचं वेट वगैरे सर्व त्याच्या एजनुसार व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो फिरायला, म्हणजेच जत्रेमध्ये. तुम्ही पाहू शकता हा देखावा खूप सुंदर आहे. असं छोटंसंच आहे, खूप मोठी जत्रा नाही आहे, पण छान वाटलं आम्हाला. खरं तर आमच्या दोघांचीही इच्छा होती की ब्रेक डान्समध्ये बसायची, पण पिल्लू लहान आहे, उगं मानेला झटका वगैरे बसेन, त्याच्यामुळे आम्ही ब्रेक डान्समध्ये बसलो नाही. हे काहीतरी होतं, याचं नाव नाही माहीत मला, पण समोर असं ड्रॅगनचं ह्याला तोंड होतं आणि हे जास्त म्हणजे स्पीडनी पळत पण नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्येच बसायचं ठरवलं. असं नाही आहे की मी याच्यामध्ये फर्स्ट टाईम बसते आहे, याच्या आधी पण भरपूर वेळा बसलेली आहे. जेव्हा मी ब्रेक डान्समध्ये बसायला घाबरायचे तेव्हा, मग जेव्हापासून मी ब्रेक डान्समध्ये बसायला घाबरणं सोडून दिलं त्याच्यानंतर मी याच्यामध्ये बसले नाही. हे ना आमच्या बीडला म्हणजे नवरात्रीची जत्रा भरते, खंडेश्वरी जत्रा म्हणून. जे कोणी बीडचे पाहत असतील त्यांना बरोबर समजूनच जाईल. खूप मोठी जत्रा असते ती आणि खूप छान जत्रा असते. नवरात्रीमधले जे वाईब्स असतात ना ते इतके खास असतात ना, खूप छान वाटतं. आणि तिथे हे असे भरपूर राटपाळणे वगैरे असतात, तर तेव्हा मी या राटपाळण्यामध्ये वगैरे बसलेली आहे. पण जेव्हापासून ब्रेकडान्समध्ये बसण्याची माझी हिंमत झाली आणि माझी भीती गेली ना, तेव्हापासून मग मी याच्यामध्ये बसले नव्हते. जवळजवळ मला वाटतं सहा ते सात वर्षानंतर मी फर्स्ट टाईम याच्यामध्ये बसले आता आणि छान वाटलं मला. पिल्लू पण एन्जॉय करत होता. त्याच्यानंतर आम्ही गेम वगैरे पण खेळलो. हे हे गेम सर्वांना माहीतच असेल. आम्ही खेळ मीही खेळले, पण यांनी काही माझी व्हिडिओ क्लिप घेतली नाही. सो हे गे गेम खेळत असताना मी यांची व्हिडिओ क्लिप घेतली आणि आम्हाला ना याच्यामध्ये ना दोन गिफ्ट मिळाले होते, ते तुम्हाला समोर समजेलच.
चाळणी ट्वेंटी थ्री. सो आम्हाला हे दोन गिफ्ट मिळालेले होते, चमचा आणि चाळणी, जी मला स्वयंपाक करण्यामध्ये भरपूर कामाला येतील. बरं झालं हे मिळाले. त्याच्यानंतर हे असा दुसरा गेम पण खेळत होते, पण या गेमबद्दल मला शुअरिटी नव्हती की याच्यामध्ये रिंग्स खरंच जातात म्हणून, असं मला वाटत नाही. कारण मी आमच्या बीडच्या जत्रेमध्ये पण हा गेम असतो ना, तर मी एकदाच खेळलेली आहे. मला काही याच्याबद्दल वाटलं नाही की या गेममध्ये खरंच ती रिंग त्या पैशांमध्ये जाते आणि ते पैसे मिळतात, याचं मला काही खरं वाटत नाही. त्याच्यामुळे मी हा गेम खेळले नाही आणि पैसे वेस्ट केले नाही. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो पिल्लूला काहीतरी घेण्यासाठी खेळणं, पण असं त्याला खेळ खेळायला देण्यासारखं असं काही नव्हतं. मोठे मोठे गाड्या वगैरे किंवा मोठे मोठे टॉईज होते. त्याच्यामुळे मग त्याला एक आम्ही फुटबॉल घेतला आणि तिथून जत्रेमधून बाहेर पडल्यानंतर हा बघा, हा गणपती एवढा मोठा आहे, मला माहीत नाही हा व्हिडिओमध्ये केवढा दिसतो, पण खूप सुंदर आणि एवढा भव्य दिव्य हा गणपती आहे. त्याच्यानंतर हे देखावा तुम्ही पाहू शकता, हा पण खूप सुंदर गणपती होता. आणि सर्व देखावे वगैरे पाहून आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं. दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरून एक पार्सल आलं होतं. मी तुम्हाला एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं की पंधरा दिवसाला महिन्याला माझी आई ना पिल्लूसाठी वगैरे काही घेऊन ठेवलेलं असेल किंवा आमच्या दोघांसाठी काही घेऊन ठेवलेलं असेल ना, तर ते ती पाठवत असते मोठ्या बॉक्समध्ये. तर यावेळी पण तिने भरपूर काही काही खाण्याचे पदार्थ, पिल्लूसाठी पण भरपूर काही काही पाठवलेलं होतं, माझ्यासाठी भरपूर पाठवलेलं होतं तिने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वेळेस माझ्या मिस्टरांना पाठवलं नव्हतं काही, म्हणजे असं तिने कोणत्या इंटेन्शननी असं केलं नव्हतं, पण तिच्या लक्षात नव्हतं आलं, म्हणून यावेळेस तिने सर्वात पहिली फर्स्ट प्रायोरिटी जी आहे ती माझ्या मिस्टरांना दिली, म्हणजे त्यांच्या जावयाला दिली. आणि त्यांना ना खूप सुंदर असा त्यां मम्मीनी शूज घेतला होता, तर तो शूज पाठवला होता तिने. माझे मिस्टर जे आहेत ना ते एस टी डिपार्टमेंटमध्ये ट्रॅफिक इन्स्पेक्टर म्हणजे वाहतूक निरीक्षक आहेत. सो त्यांना वर्दी असते आणि वर्दीवरती त्यांना शूज लागतो खाकी, तर तो शूज माझ्या आईने त्यांना घेतला होता, चांगला खूप ब्रँडेड होता. आणि त्याच्यानंतर मग पिल्लूला झोका पण पाठवलेला होता. सो तो झोका बांधून आम्ही त्याला खेळवत होतो आणि खूप मज्जा येत होती त्याला. तुम्ही व्लॉग पूर्ण पाहिलाच असेल काल संध्याकाळपासून ते आत्तापर्यंतचा. काल आम्ही संध्याकाळी गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो होतो, त्याच्यानंतर जत्रा भरते ती पाहायला गेलो होतो. तुम्ही सर्व पाहिलंच असेल आम्ही काय काय एन्जॉय केलं ते सर्व. त्याच्यानंतर आज आमचं कुरिअर आलेलं होतं, ते कुरिअर ओपन करून मी दाखवलं की त्याच्यामध्ये काय काय पाठवलेलं होतं माझ्या माहेरच्यांनी. सो तुम्हाला व्लॉग आवडला असेल अशी अपेक्षा आहे मला, आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एखादी छानशी कमेंट करा, मला आवडेल कमेंट वाचायला तुमची. आणि मी आत्तापर्यंत जे डेली शॉर्ट्स टाकत होते ते अकरा ते साडे अकराच्या दरम्यान सकाळी टाकत होते. पण आत्ता म्हणजे मी ना साडेचार ते पाचच्या दरम्यान, चार साडेचार ते पाचच्या दरम्यान मी शॉर्ट्स अपलोड करत जाईन. कारण की कसं आहे, माझा बाळ आता थोडासा म्हणजे आता सध्या ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे तो आणि तो आता खूप रांगतो, काही ना काहीतरी कुटाणे करत राहतो. त्याच्यामुळे ना मला त्याच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे तो काही तोंडामध्ये घालतो आहे का किंवा काही ओढतो आहे का वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष द्यावं लागतं. आणि त्याला सांभाळून मला व्लॉग शूट करणं, तो एडिट करणं, व्हॉईस ओव्हर करणं, अपलोड करणं या प्रोसिजरसाठी वेळच मिळत नाही. सकाळी हे सगळं प्रोसिजर करण्यासाठी मला वेळ मिळत नाही. सो मला जसं जसं वेळ मिळतो तसं तसं मी शूट करते, एडिट करते, व्हॉईस ओव्हर करते. तर मला या सगळ्या गोष्टींसाठी थोडासा उशीर लागतो आहे आता सध्या. तर प्लीज तुम्ही समजून घ्या आणि माझे डेली शॉर्ट्स पाहण्यासाठी तुम्ही चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही अवेलेबल राहत जा, माझे शॉर्ट्स पाहत जा, मला भरभरून प्रेम द्या. आणि आठवड्यातून एक दिवस आपला लाँग व्हिडिओ येणारच आहे. सो आता पुढच्या आठवड्यामध्येही काहीतरी छानसा लाँग व्हिडिओ मी घेऊन येईन तुमच्यासाठी. सो तुम्ही असंच भरभरून प्रेम देत राहा मला आणि काळजी घ्या स्वतःची. गणपती बाप्पा तुम्हा सर्वांना सुखी, आनंदी आणि हेल्दी ठेवो. गणपती बाप्पा मोरया.